मुख्यमंत्र्यांच्या सभेसाठी आदिवासी दिनाच्या दिवशीच आदिवासी बांधवांची झोपडीतून पाडून जाळली. साक्री तालुक्यात असलेल्या भाडणे येथील उद्या मुख्यमंत्री सशक्तीकरण अभियानांतर्गत योजनेत भाडणे तालुका साक्री येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत साक्री उपजिल्हा रुग्णालयाचे भूमिपूजन तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मुख्य कार्यक्रम यांची जाहीर सभा होणार आहे. मात्र या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा होणार आहे. त्या परिसरामध्ये एका आदिवासी बांधवाची झोपडी होती. मात्र त्या सभेच्या तयारीसाठी आज आदिवासी दिन असताना एका आदिवासी कुटुंबाची झोपडी पाडून टाकण्यात आली. नंतर त्याचे लाकडं न काढू देता तिला जाळून टाकली. या घटनेमुळे सर्वत्र स्तरातून संताप व्यक्त होत आहे. विश्व आदिवासी दिनाच्या दिवशीच एका आदिवासी कुटुंबावर झालेला अन्याय हा आक्षेपार्ह आहे.
आमना बाप दादा पैती तरी राहिलो शेत आमना 100 वर्षे पैती आमना बाप दादा करायना होतात. ते आमना झोपडा तटेच बांधले होता. ते लगेच आमना घरले डायरेक्ट चेटारी दिला. मुख्यमंत्री जटे येईल होता तटे येवान जागाशी तटेच आमना झोपडा होता. तटे चेटारी दिला, बिडार बी काढू दिलात नाही आणि बाकी बिडार म्हणजे चेटारी दिलात. आम्ही मोडी राहिलो होतो. आमना सरपंच सांगेल होतं ते मोडी राहिलो होतो. आमने काहीतरी दे बुवा, टाकटर बिकटर काहीतरी दे दी राहिना होता. एक एक पोलीस कपर तो डायरेक्ट चेटारी दिला पोलीस तेवढा मग दिला आमना सत्यानाश करी. आमले आज पाणी माग उभा कर दिल तर बटा परिवारले बाई पोऱ्या दाखला दुखला शेतात बटा आता रावाले सुद्धा जागा नाही शे. त्या डायरेक्ट उतारा मागे राहणार तुम्हाला जागा ना उतारा द्या आणि आम्ही घर बांधतच नाही. आता आमले आमना बाप जाताना जमीन होती, आम्ही तटे होतोच ना, आम्ही कथा उतारा देऊ. ते आमना ते उतारा बी ते आहे कर राहणार त्या आमने बाप जादा पैसे शे आम्ही.
या घटनेमुळे राजकीय स्तरातून संताप व्यक्त केला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धुळे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांनी देखील या घटनेची दखल घेत या घटनेचा तीव्र निषेध केला आहे.
साक्री तालुक्यातील भाडणे गावामध्ये उद्या मुख्यमंत्री आणि दोघं उपमुख्यमंत्री यांची जाहीर सभा ठेवण्यात आलेली आहे. त्या सभेच्या ठिकाणी एका आदिवासी समाजाच्या व्यक्तीच्या घराची अडचण निर्माण होत होती, म्हणून त्या ठिकाणी ते घर पाडण्यात आलं. त्याला कुठल्याही नोटीस न देता ते घर जाळून टाकण्यात आलं. तो त्या घरातून सामान काढू शकला नाही किंवा त्या घरातले लाकूडसुद्धा काढू शकला नाही आणि आज ते आदिवासी कुटुंब भर पावसामध्ये उघड्यावर पडलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी खेद व्यक्त करायचा आहे की आज संपूर्ण जगात जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातोय आणि या ठिकाणी महायुतीचं सरकार या धुळे जिल्ह्यामध्ये आदिवासींचं घर पाडून न हे करता विचार करता जाळून टाकलेलं आहे. असा क्रूर अत्याचार आज आदिवासी बांधवांवर चालू आहे. या घटनेचा महायुती सरकारचा मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो.
त्याचबरोबर साक्री तालुक्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने देखील तीव्र निषेध केलेला आहे.
हीच लाडक्या बहिणीच्या तुमच्या महायुती सरकारची ओवाळणी आहे का, असे म्हणत संताप व्यक्त करण्यात आला आहे.
जय महाराष्ट्र. आमचे लाडके भाऊ आणि माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांचा उद्या धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत दौरा होत आहे. आणि यातील सगळ्यात मोठा विरोधाभास असा की ज्या लाडक्या बहिणीसाठी माननीय मुख्यमंत्री गावोगावी जाऊन दौरा करत आहेत, त्याच एका लाडक्या बहिणीचा संसार अक्षरशः त्यांच्या सभेसाठी उद्ध्वस्त करण्यात आला आहे. भाडणे हे गाव साक्री तालुक्यात आहे, ज्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांची उद्या सभा होणार आहे आणि तिथे एक झोपडी त्यांच्या सभेसाठी आडवी येत असल्या कारणाने त्या झोपडीला अक्षरशः आग लावण्यात आली. आणि आज जागतिक आदिवासी दिवस असताना त्या आदिवासी कुटुंबाला अक्षरशः रस्त्यावर आणण्यात आले आहे. तर यासाठी जबाबदार कोण? माननीय मुख्यमंत्री बहिणींसाठी योजना आणतात, 1500 रुपये दर महिन्याला देऊ सांगतात आणि अक्षरशः त्या बहिणींना रस्त्यावर आणलं जातं. का तर फक्त एक सभा घेण्यासाठी. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेकडून आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करत आहोत आणि महाराष्ट्र सरकार त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री जे आमचे लाडके भाऊ आहेत त्यांनी सदर कुटुंबाची पूर्ण जबाबदारी उचलावी आणि त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी ही आमची त्यांच्याकडनं मागणी आहे.
MDTV news bureau, Sakri.